नमस्कार मित्रांनो, बघा आज मंडीमध्ये उन्हाळ्याची चावल लागलेली आहे. एवढ्यात का भाज्या भेटते, उन्हाळ्यात त्याच्यापेक्षा जास्त व्हेरायटीच्या भाज्या भेटते. आजचा व्हिडिओ बघून घ्या किती व्हेरायटीच्या भाज्या मार्केटमध्ये आलेल्या आहे यवतमाळ सब्जी मंडीमध्ये. भाव पण सगळे दिलेले आहे, जेवढे बी भाव आहे मांडलेले सगळे दिलेले आहे मी तुम्हाला. बघून घ्या आपला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करजा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करजा आपला चॅनल. चला मग मित्रांनो, मंडीमध्ये बघू आपण काय काय पोझिशन आहे आजची. तर कंपनीमध्ये फणस आलेला आहे, फणसचे रेट देऊ आपण. का म्हणते तर फणसचे रेट बघून घ्या. चला बिरसा कंपनीमध्ये जाऊ आपण. बघा राजू भाऊला विचारू फुलकोबी आलती का? फुलकोबी थोडा शॉर्टेज चालू आहे फुलकोबीचा. वांगे बी कमी दिसू राहिले मला राजू. मित्रांनो, घोळभाजी आलेली आहे मार्केटला, घोळभाजी बघा. चाकवतची पण भाजी आलेली आहे, चाकवतची पण भाजी आली आहे, बघून घ्या चाकवतची भाजी. आणि आता उन्हाळ्याची चिवड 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 बी चालू झालेली आहे. बघा चिवड विचारू आपण दोन तीन याचे भाव काय भाव म्हणते. तर पत्ताकोबीची पन्नी विचारू, वांग्याची पन्नी विचारू, मुंगण्याच्या शेंगा आहे, मुंगण्याच्या शेंगा विचारू प्रदीप भाऊला. मुंगण्याच्या शेंगा काय भाव खपत आहे? उभेच आहे त्यांना आपण लसणची पोझिशन विचारू. लसणची पोझिशन कमी झाले जास्त झाले काय भाव विचारू. लसण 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 काय भाव म्हणते? साईबाबा कंपनीचा आपण कद्दूचे रेट घेऊ भाऊ आपण. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. आज शिवजयंती मित्रांनो, शिवजयंती निमित्त हार्दिक शुभकामना आहे आपल्या सगळ्या फॅमिलीला, माझ्या फॅमिलीकडून सगळ्यांना, युट्यूब चॅनलकडून, आपल्या sddukanwala चॅनलकडून हार्दिक शुभकामना आहे मित्रांनो. चला मग बघू आपला व्हिडिओ. चला.
समार 10 रुपये किलो, लक्षात ठेवा, 10 रुपये किलो समार, 10 रुपये गड्डी.
पालक,
पालक 30 रुपये किलो,
मेथी.
मेथी 40 रुपये किलो.
चला मित्रांनो, आता साईबाबा अँड कंपनी मध्ये जाऊ आपण. पत्ताकोबीची पन्नी विचारू, वांग्याची पन्नी विचारू.
150 पन्नी.
काय वांगा 150?
हा वांगा 150 रुपये पन्नी.
पत्ता
पत्ता 150, 150, 150.
पत्ता बी 150. फुलकोबी नाही आली का?
नाही.
शिमला शिमला आली ना?
शिमला शिमला
400 400.
शिमला 400 है.
10 किलोची पन्नी आहे मित्रांनो. बरोबर. अरे मला कारल्याचे काय रेट कमी झाले का? का बा? हा, म्हणजे 10 रुपये कमी झाले जवळ बाय. 70 होते, 65, 60 रुपये लागन, 60 रुपये लागन म्हणजे मित्रांनो. चला आपण पौरवाला मध्ये आलो आहे. बघा मेथी, मेथी बढिया मेथी आहे, मेथी आहे. हा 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 एक नंबर मेथी. काय भाव? 30 रुपये किलो. 30 रुपये किलो म्हणजे मेथी. बघा मित्रांनो, मेथीचे भाव ठीकठाक चालू आहे सध्या. मित्रांनो, मार्केटमध्ये आता उन्हाळ्याच्या भाज्या येऊन राहिल्या, जशा का घोड घोड आलेली आहे मार्केटमध्ये. बघू आता सुरुवातीला घोडचे भाव काय राहणार आहे. चाकवत भाजी पण आलेली आहे, चाकवत भाजीचे भाव पण बघू आपण काय भाव चालणार आहे तर. आणि चला चिवडची भाजी पण आली आहे, चिवडची भाजीचे बी रेट देतो मी तुम्हाला समोर. चला चला समोर चला चला. आणि तुमच्याकडे काय खपत आहे ते पण सांगायचे भाजीचे भाव. चला आपण बघू समोर काय भाव आहे त्याचे.
चला मित्रांनो, त्रिकुटा कंपनीमध्ये आलो आपण. मुंगण्याच्या शेंगा आहे, मुंगण्याच्या शेंगा विचार प्रदीप भाऊला, मुंगण्याच्या शेंगा काय भाव खपत आहे? फुल प्रदीप भाऊ, मुंगण्याच्या शेंगा सांगा मला, काय भाव खपत आहे?
80 रुपये किलो. 70 रुपये किलो.
70 रुपये किलो खपत आहे का? चला, सांबार वगैरे 20 20 ना. फुलकोबी पन्नी 25 रुपये किलो.
25 रुपये किलो.
किती किलोची पन्नी आहे प्रदीप भाऊ फुलकोबीची?
22.
22 किलोची आहे. मित्रांनो बघा, 22 किलोची पन्नी आहे म्हणते, 25 रुपये खपून राहिली. पण दाण्याच्या कंपनीमध्ये जाऊ, वकील भाऊ उभेच आहे, त्यांना आपण लसणची पोझिशन विचारू. लसणची पोझिशन कमी झाले, जास्त झाले, काय भाव विचारू.
लसणाची पोझिशन कमी झाली. लसण 120 रुपये किलो मोठा बक्कल, फुल मोठा 120 रुपये किलो.
120, 120 रुपये किलो.
हा, हे 100 रुपये किलो.
हे बारीकवाला 100 रुपये किलो.
हो, हे 110 रुपये.
110 रुपये. ठोकचे रेट आहे का? ठोक कट्ट्याचे रेट आहे ना आपले?
ठोकची ठोकची. कट्ट्याचे 10 100 रुपये, चिल्लरचे 120 रुपये.
बघा मित्रांनो, हा लसण 120 रुपये चिल्लरमध्ये आहे आणि कट्टा घ्यायचा असला तर 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो कट्ट्याचा भाव.
जवळपास 140 रुपये किलो होता ना लसण हा ठोकमध्ये बी.
उतरला उतरला, 20 रुपये उतरला.
हा, आता कमी झालेला आहे मित्रांनो भाव.
अद्रक बी सुपर.
अद्रक
अद्रक बक्कल 70 रुपये किलो.
70 रुपये किलो आहे ना अद्रक?
बँगलोर.
बँगलोर, बँगलोर अद्रक आहे म्हणते 70 रुपये किलो.
हो.
लसण, लसण, लसण काय भाव म्हणते?
20 रुपये गड्डी, 40 रुपये किलो.
20 रुपये गड्डी, 40 रुपये किलो लसण.
किलो. अर्धा किलोची गड्डी.
अर्धा किलोची गड्डी आहे ना? आणि मुळे, मुळे
मुळा 30 रुपये बंडल.
मुळा 30 रुपये बंडाल. चला मित्रांनो, मुर्राज कंपनीमध्ये आलो आपण. बघा भाऊकड भेंडी आहे बढिया पन्न्या असते. भेंडीच्या पन्न्याचे भाव विचारू, किती किलो आहे ते बी विचारू. सुन भाऊ, भेंडी का भाव म्हणते?
भेंडी 40 रुपये आहे.
40.
चवलाई फल्ली आहे 50 रुपये.
चवलाई फल्ली 50 रुपये आणि भेंडी 40 रुपये. आणि मेथी सांबार?
मेथी 30 रुपये किलो आहे. चांगली आहे, चांगली आहे.
मेथी 30 रुपये. चांगली आहे मेथी हो, चांगली 30 रुपये किलो आहे.
हा, 20 रुपये किलो पण आहे, पण चांगली 30 रुपये.
भेंडीची पन्नी किती किलो असते सुन भाऊ?
हे 16-17 किलो.
16-17 किलो. चवलाई बघून घ्या मित्रांनो. बाई, मनवाल्याला काही कमी आहे का?
मनवाल्याले डिस्काउंट आहे ना.
काय डिस्काउंट आहे मनवाल्याले?
एक नाश्ता.
एक, अरे बा, मनवाल्याला एक नाश्ता आहे म्हणजे नाश्ता 20 रुपयाचा आहे मित्रांनो. नाश्ताच मागता दिले, 10 रुपये म्हणत असेल तर घेऊ नका. वटाणा काय चालू आहे? वटाणा, वटाणा 30 रुपये किलो मित्रांनो.
बटाणा 30 रुपये किलो बटाणा.
चार शेपू 10 रुपये किलो,
शेपू 10 रुपये किलो, शेपू 10 रुपये किलो.
किलो.
शेपू 10 रुपये किलो मित्रांनो.
10ले दोन गड्डी घ्या, 10ले दोन.
प्रिन्स कंपनीत आलो आपण. भाऊकडे ढेंबस आले होते.
50 रुपये किलो ढेमस.
50 रुपये किलो खपली का पन्नी? चांगली वाली पन्नी. अजून कोणता आलता
काय मोठा का?
मित्रांनो? 10 रुपये किलो आहे म्हणजे जवळपास किती किलो आहे भरती आहे?
40 किलो, 42 किलो.
40-42 किलो मित्रांनो. 400-450 रुपये कट्टा पडते ते. आपण भारत कंपनीत जाऊ, पहिले टमाटे विचारू. टमाट्याची पोझिशन तर जवळपास डाऊनच आहे, 200 रुपये कॅरेट असणारच, पण तरी बघू आपण भाऊला काही कमी जास्त झाली का. मिरची पण विचारू. अरे मिरची काय म्हणते बा?
मिरची काली वाली 60, पीली वाली 50.
काली 60 है और पीली 50 है ना ये मिरची.
हे बघा मिरची काळीवाडी आहे मिरच्यानो, हे 60 रुपये किलो खपत आहे. आणि पिवळी पण दाखवतो, हे 50 रुपये किलो खपत आहे. इस्रायल भाई बसून आपण त्याला त्यांना टमाटे विचारू आपण का भाव म्हणते टमाटे.
टमाटे 200 कापले ना.
200 आहे ना सध्या परिस्थिती, 200चीच चालू आहे.
हो, 200.
मी सांगितलं बी याच्यात मला 200च परिस्थिती आहे. टमाटे बघून घ्या आपण क्वालिटी मित्रांनो, एक नंबर टमाटा आहे, 200 रुपये कॅरेट. साईबाबा कंपनीचा आपण कद्दूचे रेट घेऊ भाऊ आपण. अण्णा कोण? अण्णा कद्दू का म्हणते?
कद्दू 25 रुपये किलो.
25 रुपये किलो आहे ना. थोडेसे भाव भेटू राहिले ना कद्दूला.
आमचे
मिरची मिरची तेज मिरची आहे मित्रांनो, शॉर्टेज आहे मिरचीचा. 70 रुपये किलो आहे मार्केटला, 70 रुपये किलो. काटीर वांगे आहे मित्रांनो, बघा काटीर वांग्याचे भाव विचारू आपण भाऊला का म्हणजे पन्नीचे भाव तर किती किलोची पन्नी आहे ते पण विचारू. वांग्याची पन्नी किती किलोची आहे?
हे आहे 14, 13.
14-13 किलोची भरती आहे ना, कमी जास्त समजा 14-13 किलो.
हा, 550 रुपये.
का भाव आहे? 550 रुपये आहे का? वांगे खूप वाढले मग आज, काल थोडेसे कमी झाले होते, परवा तर खूप मंगळवारी बी चांगले भाव होते आज.
वाढले ना. आता उन्हाळा लागला ना.
आता उन्हाळा लागलाय ना, <laughs> उन्हाळा ज्यांना भाव वाढले वांग्याचे मित्रांनो. काकडी पन्नी, काकडी
काकडी कोणी 25 रुपये किलो.
25 रुपये किलो आहे. किती किलो आहे ते बी भरती?
हे 20 किलो.
20 किलो. बघा मित्रांनो वांगे काटेरी का भाव खपत आहे विचारू आपण भाऊला. मी तर घेतलेच आहे तर मला माहितच आहे, आपण भाऊचा तोडून विचारू. आणि हे बघा, हे बघा ह्या ढेमसचे बी भाव विचारू. बघा भाऊला ढेमसचे का भाव आहे ते विचारू आपण भाऊला. सागर भाऊ वांगे सांगा पहिले. काटेरी 50 रुपये किलो, म्हणजे कॅरेट का भाव जाऊन राहिले?
वांगे 50 रुपये किलो. हा, आता वाढल्या. कॅरेट 600 रुपये.
650 रुपये कॅरेट जाऊन राहिला का? आणि ढेमस 80,
फेमस 80 रुपये किलो. कारले 70 रुपये किलो.
कारले बी 70 रुपये किलो. हा हा, आता भाव वाढून राहिलेले आहे ते जीवन.
आता तेजी येऊन राहिली मार्केटमध्ये.
बघा मित्रांनो एस कंपनीमध्ये फणस आलेला आहे. फणसचे रेट देऊ आपण, का म्हणते तर फणसचे रेट बघून घ्या. शारिक भाई
30 रुपये किलो.
हाँ, 30 रुपए की।
फणस 30 रुपये किलो. फणस 30. बरबटी है काय?
ये बरबटी नहीं है, बीन्स है।
बीन्स है क्या?
हाँ, 20 रुपए किलो खराब हो गई हो।
क्या भाव चालू अभी? खराब हो उस दिन क्या है, खराब हो गया ना बीन्स मित्रांनो. लौकी लौकी क्या भाव का?
लौकी बहुत सुपर माल, 25 रुपए किलो।
लौकी 25 रुपये किलो बिकी बोलते, सुपर माल आहे.
और काशी कवड़ा बताओ, एंटीक आइटम काशी कवड़ा।
हा काशी कवळा आहे बघा, हे लौकी आहे मित्रांनो आणि काशी कवळा आहे. काशी कवळा, काशी कवळा येऊन राहिला. काशी कवळा जवळपास आपल्या दुकानात यश कंपनीमध्येच येत आहे. का म्हणते काशी कवळा?
काशी कवड़ा 25 रुपए किलो, 25 20।
25 रुपये किलो ना, 25-20. चला बिरसा कंपनीमध्ये जाऊ आपण. बघा राजू भाऊला विचारू फुलकोबी आलती का? फुलकोबी थोडा शॉर्टेज चालू आहे फुलकोबीचा. वांगे बी कमी दिसू राहिले मला. राजू भाऊ वांग्याचे भाव काही वाढले का हो?
भाऊ वाढले 200 रुपये पन्नी.
200 रुपयांनी कमत आहे, 10 किलोची ना आपली ती हिरवीवाली.
हाव 10 किलोची.
आणि फुलकोबी 30 रुपये ना, फुलकोबी वाढली थोडीफार.
फुलगोबी 30 रुपये वाढली.
चला पालक पालक पालकचे भाव नाही वाढ राहिले.
पालक 10 रुपये.
पालक टमाटे
चवळी शेंगा 50.
चवला शेंगा 50 रुपये कापल्यानंतर मित्रांनो किती बढिया शेंगा आहे बघा, 50 रुपये किलो. भेंडी आली का?
भेंडी 30 रुपये किलो.
भेंडी का 30 रुपये किलो ना. चालेल.
मित्रांनो, घोळभाजी आलेली आहे मार्केटला. घोळभाजी बघा, चाकवतची पण भाजी आलेली आहे. चाकवतची पण भाजी आली आहे, बघून घ्या चाकवतची भाजी. आणि आता उन्हाळ्याची चिवड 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 बी चालू झालेली आहे. बघा, चिवड विचारू आपण दोन तीन याचे भाव काय भाव म्हणते तर. अण्णा, हो अण्णा, चिवड का म्हणते?
चिवड भाजी 30 रुपये किलो.
चाकवत भाजी का म्हणते?
चाकवत भाजी 30.
चाकवत बी 30 आणि घोळ?
चाकवत पण 30 आणि घोड पण 30.
घोळ 25.
पुरा घोळ झाला आज.
आज घोळ झालाय ना. <laughs> अरे भाई, टमाटे क्या बोलते वा?
10 रुपए किलो सिर्फ सुपर माल, 10 रुपए किलो।
10 ही है ना अभी? अभी 10 ही चालू है ना. सुपर टमाटर है, बढ़िया मित्रांनो, 10 रुपये किलो टमाटे. कैरेट क्या पोजीशन है आजची?
ये एक नंबर माल 180 रुपए कैरेट, 200 रुपए कैरेट।
तू लाया क्या? तू बेच रहा?
हाँ, 180 से लाया मैं.
लाया क्या तूने? हाँ, चलो चलो. बघा मित्रांनो, आपली दुकान लावून झालेली आहे. बघा, आता उन्हाळ्याच्या तुम्हाला सगळ्या भाज्या दाखवल्याच आम्ही. सगळ्या जेवढ्या बी भाज्या आणलेल्या आहेत ते दाखवल्या आहे. बऱ्याचशी व्हेरायटी आणत नाही, काही काही व्हेरायटी माझ्या दुकानात चालत नाही, त्याच्यामुळे आणत नाही. तर बघून घ्या आज कोणकोणती व्हेरायटी आणली. तर व्हिडिओ बघितला असेल तर मंडीतला तुम्हाला माहीतच राहणार आहे. माझ्या दुकानचं पण तुम्हाला दाखवून देतो. चला मग मित्रांनो, बघून घ्या आपण कोणकोणती व्हेरायटी आणली आहे तर बघून घ्या. काटेरी वांगे, काटेरी वांग्याचे रेट दिले आहे तुम्हाला. फुलकोबीचे बी रेट बघा, फुलकोबीची क्वालिटी बढिया एकदम, फुलकोबीची क्वालिटी आहे. वला शेंगा, चिवळ, उन्हाळ्यात खूप चालते चिवळची भाजी. बरेचसे वांगे बघा, वाटाणा, ढेमस, ढेमस महाग आहे मित्रांनो. ढेमस सध्या महागामध्ये गवार भेटून नाही राहिला. बघितलं असेल तुम्ही मंडीतले व्हिडिओ, मी सांगितलं आहे तुम्हाला गवार भेटून नाही राहिला. बघा भेंडी, चवळीच्या शेंगा बढिया आहे. टमाटर तर सस्ते आहे सध्या, टमाटा, शिमला सब सगळी व्हेरायटी आणली जवळ मित्रांनो. एक दोन व्हेरायटी नाही आणलेली आहे मी. कोणती नाही आणली तर कमेंटमध्ये सांगा मला का तुम्ही तुमच्या दुकानामध्ये हे व्हेरायटी आहे नाही म्हणून असं कमेंट करा मला. त्या भाजीची व्हेरायटी नाही आणली मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मला. झाला मित्रांनो, आता सगळं लावून झाली भाजी, सगळं झालं. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब पण करा मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा. भेटू उद्या सकाळी काहीतरी नवीन विशेष घेऊन. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.